मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, Kamali देवी आईच्या मंदिरामध्ये असते. तिने तिची आई आणि बाबा सुखरूप आहेत की नाही यासाठी कौल देवीकडे लावलेला असतो. देवी आई कौल दे असं म्हणत असते. तर इकडे सरू अंधाऱ्या रात्री रस्त्याने चालत असते, तेव्हा दोन टुकार लोक बसलेली असतात आणि सरूला पाहिल्याबरोबर ते सिटी वाजवत असतात. सरू गावाकडची असते. तेव्हा ऋषी रागातच घराच्या बाहेर पडलेला असतो, रागातच गाडी चालवत असतो. नयनतारा म्हणत असते, हे मी तुला सांगत नाही तर हा माझा निर्णय आहे, हा फायनल निर्णय आहे. मी सांगेल, मी म्हणेल त्याच मुलीसोबत आणि मला पसंत असेल त्याच मुलीसोबत तू लग्न करायचं आहेस. काही जरी झालं तरीसुद्धा मी ठरवलेल्या मुलीसोबत तुला लग्न करावं लागणार आहे. तेव्हा ऋषीने म्हणत असत ऋषी म्हटलेला असतो, नाही आई, तू सांगशील ते मला मान्य नाही आहे. इकडे ऋषी गाडी चालवत असतो तर ती दोन लोकं सरूच्या मागे धावत असतात आणि सरू धावता धावताच आता खाली रस्त्यावर पडते. तेव्हा ती लोकं धावतच असतात. पण इकडे आता Kamali देवी आईला गाराणं घालत असते, मागणं मागत असते. देवी आई काहीतरी कौल दे, प्लीज कौल दे, सांग माझे आई आणि आबा सुखरूप आहेत, सांग देवी आई, सांग, बोल, माझे आई आबा सुखरूप आहेत का देवी आई, दे कौल दे, असं इकडे ती म्हणत असते. आणि तेव्हाच प्रेक्षकांनो अगदीच इथे खूप मोठं गोष्ट झालेली असते किंवा खूपच मोठं इथे आता कारनामा झालेला असतो. तो म्हणजेच की आता इकडे देवी आईने उजवा कौल दिलेला असतो आणि तेव्हा आपण पाहतो की इकडे आता सरू एका गाडीलाच ठोकर लागून खाली पडते, डोक्याला थोडासा मार लागलेला असतो. ती गाडी असते ऋषीची. सरू खाली पडल्याबरोबर ती गुंड पळून जातात. इकडे खूप सारी लोकं जमा झालेली असतात. ऋषी पटकन गाडीतून खाली उतरतो आणि तेव्हा पाहतो की इकडे तिच्या डोक्याला खूप लागलेलं असतं. ती लोकं म्हणत असतात, अरे वेडा आहेस का, इथे माणसं बघून तरी गाडी चालवायला हवी आहेस ना, इथे त्या बाईला किती लागलं. त्यावर लगेच ऋषी म्हणत असतो, तुम्हाला लागलं तर नाही ना, सॉरी सॉरी, अहो तुम्ही अशा कशा धावत आल्या माझ्या गाडीसमोर, चला मी पटकन तुम्हाला हॉस्पिटलमध्ये नेतो. त्यावर लोकं इथे ऋषीला ब्लेम करत असतात, त्याच्यावर ओरडून बोलत असतात. तेव्हा इकडे ऋषी म्हणत असतो, प्लीज मी त्यांची मदत करतोय, मी त्यांना हॉस्पिटलमध्ये घरी नेऊन सोडतोय, हॉस्पिटलमध्ये त्यांचा इलाज करतो आणि मी त्यांची काळजी घेतोय ना, मग प्लीज तुम्ही असं का बोलताय, मी काही पळून चाललेलो आहे का, प्लीज शांत व्हा, त्यांना आता शांततेची गरज आहे, खूप घाबरलेले आहेत, प्लीज तुम्ही असं काही करू नका. तेवढ्यातच ऋषी म्हणत असतो, ताई हे बघा तुम्ही काळजी करू नका, चला आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तेव्हाच इकडे ती म्हणत असते, नाही नाही मला कुठेच नकोय, सोडा मला. तेव्हा ऋषी म्हणत असतो, एक मिनिट, आपण मी तुम्हाला कुठेतरी पाहिले, मी तुम्हाला कुठेतरी बघितले, तुम्ही कोण आहात? तेव्हाच इकडे आता तिला आठवतं की इकडे जेव्हा ती राजांच्या घरी गेली होते तेव्हा हा मुलगा तोच आहे. ह्या सगळ्या गोष्टी तिला आठवतात आणि ह्या सगळ्या गोष्टी आठवल्यानंतर ती म्हणत असते, नाही नाही मी कुठे येणार नाही, प्लीज मला जाऊ द्या. पण इकडे ती जात असते. पण ऋषीने अशा काही गोष्टी इथे समजून सांगितल्या असतात, त्यामुळे ती घरी आलेली असते. आता घरी आल्यानंतर इकडे राधिका तिला पाणी देत असते पिण्यासाठी. आता पा आता पाणी प्यायला दिल्यानंतर आपण पाहतो की तिला मात्र खूप त्रास होत असतो आणि त्रास होत असताना तिच्या हाताला डोक्याला सुद्धा मार लागलेला असतो. तेव्हाच राधिका म्हणत असते, तुम्हाला खूप त्रास होतोय, तुम्हाला खूप जास्त लागलेला आहे आणि खूप जास्त लागलेलं असल्या कारणाने मी काय म्हणते प्लीज. तेव्हा इकडे नयनतारा म्हणत असते, हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर ही ह्या बाईला तू इथे घरी का घेऊन आलेला आहेस, तुझी हिंमत कशी झाली ऋषी इथे ह्या बाईला घरी घेऊन आणायची? अरे कोणीही रस्त्यावर गाडीसमोर येईल आणि इकडे तू त्यांना अशा पद्धतीने घरी घेऊन येशील का? आणि काय रे, एवढ्या अशा पद्धतीने गाडी कशी काय चालवू शकतोस तू, तू असं का गाडी चालवलीस, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर इकडे आता जे काही ऋषीचे बाबा आहेत ते म्हणत असतात, हे बघ नयनतारा, प्लीज शांत हो, आत्ता परिस्थिती काय आहे, आपण कशाबद्दल इथे विचार करतोय ते जास्त महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आता राधिका काहीतरी नयनताराला सांगायला जात असते. इकडे संजय म्हणत असतात, अगं असं काय करतेस, जरा तरी विचार कर ना, त्यांना लागलेला आहे आणि लागलेला असल्या कारणाने इथे आपण त्यांचा जरा विचार करायला पाहिजे. त्याचबरोबर त्या पोलिसामध्ये सुद्धा गेलेल्या नाही आहेत, जर त्या पोलिसामध्ये गेल्या असत्या तर आज आपल्या ऋषीला इथे लोकं घेऊन गेले असते. तेव्हा प्लीज इथे पण ऋषी तू इथे त्यांना घरी घेऊन का आलायस? त्यावर ऋषी म्हणत असतो, अगं आई असं काय करतेस, मग मी त्यांना कुठे सोडणार होतो, मी त्यांना कुठे पाठवणार होतो. तेव्हाच आपण पाहतो की नयनतारा त्यांच्याशी बोलायला जाते. आता नयनतारा म्हणत असते, हे बघा ताई, इथे तुम्ही माझ्या मुलाचा जीव वाचवला किंवा माझ्या मुलाबद्दल तुम्ही पोलीस कंप्लेंट केली नाही त्याकरिता मी तुमचे अगदी मनापासून आभार मानते. आणि तेव्हा नयनतारा तिचा पदर बाजूला काढून घेण्याचा प्रयत्न करते आणि पाहत असते. तेव्हाच नयनताराच्या गोष्ट लक्षात येते, ती मुल ती स्त्री दुसरी तिसरी कोणी नसून त्या दिवशी ती तीच स्त्री आहे. आता इकडे सरूने सुद्धा नयनताराला पाहिलेलं असतं. सरूने नयनताराला पाहिल्याबरोबर आता तिला आठवतं की ज्या दिवशी मी इकडे ह्यांच्यासोबत गेले होते तेव्हा हे सगळेजण राजांच्याच घरी घेऊन गेले होते आणि राजांच्या घरी घेऊन गेलेले असल्या कारणाने इथे जर ह्यांना समजलं की इकडे मी इथे आहे तर मग मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल. कामिनीला सुद्धा ह्या गोष्टी समजल्या तर कामिनी मला शोधत शोधत इथंपर्यंत येईल. तेव्हा नयनतारा म्हणते, एक मिनिट, मी तुम्हाला कुठेतरी पाहिले, म्हणजे त्या दिवशी नायशाचं ब्रॅसलेट जे हरवलं होतं ते ब्रॅसलेट इथे तुम्ही देऊ का करत होतात किंवा द्यायला आला होता, त्या तुम्हीच आहात ना, त्या तुम्हीच आहात, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता तेव्हा लगेचच इकडे राधिका म्हणत असते, हो आई, मी तुम्हाला त्याच गोष्टी इथे सांगण्याचा प्रयत्न करते, ह्या त्याच आहेत.
तेव्हाच आपण पाहतो इकडे आता लगेचच ती म्हणत असते, हो का, गप्प बस, असं म्हणून तिने तिला गप्प केलेलं असतं. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे नयनतारा म्हणत असते, हे बघा तुमची तब्येत खूप नाजूक आहे, मी काय म्हणते तुम्ही ना आता इथे थोड्याशा बऱ्या होईपर्यंत इथेच राहा, तुम्हाला इथून कुठे जायची गरज नाही आहे, प्लीज तुम्ही नाही म्हणू नका. असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे लगेचच जी काही सर्व आहे ती म्हणत असते, नाही मॅडम तुमचे खूप उपकार झाले बघा, हे बघा प्लीज, एकतर तुमच्यामुळे त्या दिवशी माझ्या नायशाचं ब्रेसलेट सापडलं आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आज माझ्या मुलामुळे तुम्हाला एवढं सगळं काही लागलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही इथे माझ्या मुलाला इथे पोलिसात दिलं नाही. प्लीज मला कोणाचीही इथे उधारी किंवा उपकार ठेवायला आवडत नाही, कमीत कमी तुम्ही बऱ्या होईपर्यंत तरी प्लीज इथे राहा. तेव्हा संजय म्हणत असतात, हो अगदीच बरोबर आहे, हवं तर ही तुमची मदत म्हणून आम्ही करतोय असं समजा, फक्त बऱ्या होईपर्यंत तुम्ही इथे राहा. असं सांगितल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे सरू तयार झालेली असते आणि सरू तयार झाल्यानंतर इकडे ती म्हणत असते, बरं ठीक आहे. तेव्हा इकडे सरू विचार करत असते, तसंही मी जर बाहेर जाऊन बाहेर गेले आणि बाहेर गेल्यानंतर इकडे जर मला बाहेर Kamali नाही सापडली, त्याचबरोबर कामिनीच्या सगळ्या लोकांनी जर मला शोधाशोध करण्याचा प्रयत्न केला तर मग मी काय करणार आहे. आणि त्यामुळेच मला असं वाटतंय की मी आता इथे ह्या लोकांकडे राहिलेलीच बरी आहे, मला असं वाटतंय की मी आता ह्या लोकांकडेच राहते, असं म्हणून आता इकडे सरू म्हणत असते, ठीक आहे मी इथे राहण्यासाठी तयार आहे. आणि तेव्हा इकडे आता लगेचच राधिका म्हणत असते, बरं झालं आई, बरं झालं. तेव्हा नयनतारा म्हणते, राधिका त्यांच्या राहण्याची वगैरे सगळी काही तू इथे सोय कर. तेव्हा राधिका म्हणत असते, हो आई मी लगेचच त्यांच्या राहण्याची वगैरे सोय करते. तेव्हा प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला इथे जी काही प्राजू आहे तिच्या खोलीमध्ये अभ्यास करत बसलेली असते. नयनतारा तिच्याशी बोलायला येते. नयनतारा जेव्हा तिच्याशी बोलायला येते तेव्हा प्राजूला ती म्हणत असते, काय गं प्राजू काय करतेस? तेव्हा ती म्हणते, काही नाही नोट्स काढते. तेव्हा ती म्हणते, नोट्स लिहित आहेस का, अच्छा. आणि ती म्हणत असते, बरं बरं आता एक्झाम वगैरे पेपर कसे आणि त्याचबरोबर कधी आहेत काय आहेत स्टडी वगैरे कसा आहे त्या चौकशीसाठी ती आलेली असते. आता ती पाहते तर इकडे कमळीचं रजिस्टर तिच्या हातामध्ये असतं आणि तेव्हा ती म्हणत असते, हे काय आहे, म्हणजे तू कोणाच्या नोट्स बघून लिहित आहेस का? हो आई. म्हणजे त्या कमळीच्या त्या गावाकडच्या मुलीच्या तू नोट्स बघून लिहितेस? तेव्हा इकडे प्राजू म्हणते, हो ती खूप हुशार आहे. काय अगं ती गावाकडची मुलगी आहे आणि तिचं कल्चर आणि आपलं कल्चर सगळं वेगळं आहे आणि तरीसुद्धा इथे तू ह्या नोट्स तिच्या बघून लिहित आहेस? तेव्हा ती म्हणते, हो अगं आई तुला सांगू, ती आमच्या क्लासमधून खूप हुशार आहे, आमच्या क्लासमधून ती नेहमीच पहिली येते आणि त्याचबरोबर तुला एक गोष्ट सांगू का, अगं सगळ्या डिव्हिजनमधून ती हुशार आहे आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचं हँडरायटिंग असो, त्याचबरोबर तिच्या सगळ्या गोष्टी असो, खूप छान आहेत बघ, असं इकडे ती बोलत असते. तेव्हाच आता नयनतारा म्हणत असते, काय चाललंय हे Kamali पुराण सगळं? त्या ऋषीच्या पाठोपाठ तुला सुद्धा आता Kamali पुराणच बोलायचं आहे का? तू अशी का बोलतेस? आणि त्याचबरोबर इथे कमळीचं स्टेटस आणि आपलं स्टेटस यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे उगाचच त्या कमळीच्या नादाला लागू नकोस. काय तिची ती बोलीभाषा, आलो काय गेलो काय आणि पाणी, हे सगळं काय आहे? अगं मला एक गोष्ट सांग, आपलं स्टेटस आणि तिचं स्टेटस कितीतरी वेगळं आहे आणि तरीसुद्धा इकडे तू ह्या सगळ्या गोष्टी अशा करणार आहेस का? त्यामुळे मी तुला स्पष्टपणे सांगते, काही जरी झालं ना तरीसुद्धा त्या कमळीपासून दोन हात तू लांबच राहायचं. काही जरी झालं ना तरीसुद्धा त्या कमळीच्या बरोबर जायचं नाही. अगं उद्या तुझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर त्या दोन वेण्या घातलेल्या इथे मुलीला तू करवली म्हणून सोबत घेऊन जाणार आहेस का? शी, मला तर विचार करूनच कसं तरी होतंय. अगं आई काय हे सगळं? ती गावाकडची आहे. त्याचबरोबर इथे प्रत्येकाने प्रत्येकाच्या भाषेचा इथे आदर केला पाहिजे आणि तसंच कमळीचं सुद्धा आहे. मग तू असं तिला एवढं सगळं का बोलतेस? नको बोलू साई, उलट Kamali खूप चांगली आहे, ती प्रत्येकाची मदत करते. आणि तुला एक गोष्ट सांगू, आता तिनं तर माझी एवढी मदत केलेली आहे ना की काय सांगू. हां, काय मदत केली गं? आज तर मला ना तिने तुझ्यासाठी काय केले ना हे सगळं ऐकायचंच आहे. तेव्हाच आता प्राजू म्हणत असते, अगं आई असं काय करतेस? तुला खरं सांगते मी, इथे ती ना खूप चांगली मुलगी आहे आणि त्याचबरोबर प्रत्येकाला ती इथे मदत करते, तुला नाही माहिती. असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे तिने स्पष्टपणे विचारलेलं असतं की सांग ना, मला सांगणार आहेस का तू की मला सुद्धा ऐकायचं आहे की नेमकं ह्या कमळीने तुझ्याकरिता काय काय केले. तेव्हाच आता प्राजू म्हणत असते, कसं सांगू आई तुला की इथे तुझ्या मुलीचा जीव वाचवलाय, त्याचबरोबर ड्रगमध्ये तुझी मुलगी जाई गेली असती जेलमध्ये, तर कमळीने मात्र मला न जाऊ देता इथे सगळा आरोप स्वतःवर घेतला आणि सगळा आरोप स्वतःवर घेतल्यानंतर इकडे तुझ्या मुलीला तिने हे सगळं काही वाचवलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुला नाही माहिती आई, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. पण मी ह्या सगळ्या गोष्टी कशा सांगू तुला? जेव्हा मला राधिका वहिनीकडून समजलं की इकडे तुझा जीव वाचवण्यासाठी Kamali जी आहे ना ती इकडे जेलमध्ये गेलेली आहे आणि हे जर तुला कळलं तर तू काय करशील आई? अगं ती मुलगी अशी आहे, निस्वार्थ प्रेम करणारी आणि त्यासोबत निस्वार्थपणे मैत्री करणारी ती मुलगी आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी मी नाही सांगू शकत. तेव्हा आता इकडे तिला विचारणारी जी काही नयनतारा आहे ती म्हणत असते, बोल ना, काय झालेलं आहे? आता का बोलती बंद झाली तुझी? सांग ना, काय काय केलेलं आहे? नाही ना काहीच येतं सांगायला. अगं हे बघ, हे गावाकडची लोकं खूप स्वार्थी असतात आणि आपल्यासारख्या लोकांमुळे त्यांचं शिक्षण पूर्ण होतं. आपलीसारखी लोकं त्यांना मदत करतात ना म्हणून त्यांचं सगळं भागतं. पण एक गोष्ट लक्षात ठेव प्राजू, इथून पुढे त्या कमळीसोबत मैत्री करायची नाही, त्या कमळीसोबत बोलायचं सुद्धा नाही. मला त्या कमळीचा खूप राग येतोय, तिचं ते बोलणं, तिचं ते राहणं आणि ते सगळं सगळं काही. असं म्हणून नयनताराने आता इकडे प्राजूला ऑन केलेलं असतं आणि तिथून ती निघून गेलेली असते.
तर आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो इकडे प्राजूला खूप राग आलेला असतो, ती अक्षरशः रडत असते आणि रडत असताना मात्र आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला ऋषी त्याच्या खोलीमध्ये असतो आणि ऋषी त्याच्या खोलीमध्ये असताना तो विचार करत असतो, जर इथे त्या दिवशी मी ऐन वेळेला अचानक गेलो नसतो तर इकडे कमळीचं काय झालं असतं, खरंच कमळीचा जीव गेला असता का? आणि त्याचबरोबर अनिकाने हे सगळं केलं नसेल कशावरून? मला तर शंभर टक्के खात्री आहे की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या अनिकानेच केलेल्या आहेत. अनिका फक्त इथे सुधारण्याचं नाटक करते, पण ती सुधारली नसणार आहे. मला चांगलंच माहिती ना कमळीचा तिला किती राग येतो आणि त्यामुळेच तिने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असाव्यात असं इकडे तो बोलत असतो. तेवढ्यातच आता तिथे प्राजू आलेली असते. आता प्राजू दो जोराजोरातच ओरडत असते. ती म्हणत असते, दादा. त्यावर तो म्हणत असतो, काय झाले, एवढ्या जोराजोरात का ओरडत आहेस? तेव्हा इकडे ती म्हणत असते, आईचा नेमका प्रॉब्लेम काय आहे रे? आईला Kamali का आवडत नाहीये? अरे ती Kamali किती चांगली आहे, बिचारी फक्त शिक्षणासाठी गावाकडून आली आणि ती फक्त शिक्षण घेण्यासाठी गावाकडे गावाकडून आलेली असूनसुद्धा आईला प्रत्येक वेळी तिला इथेच ब्लेम करायचं असतं. आई प्रत्येक वेळी तिच्यामध्ये का बरं खोडी काढती? असं तिने काय केलेलं आहे? आई तिच्या बाबतीत किती आणि काय काय चुकीचा विचार करते हे मला कळत नाही. तेव्हा आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, काय झाले सांग ना. अरे दादा, मला एक गोष्ट सांग, त्या दिवशी जर इकडे Kamali आलेली नसती तर काय झालं असतं? इकडे माझ्यासोबत काय काय गोष्टी घडल्या असत्या? अरे ती साधी सरळ मुलगी, तिच्या बोलण्यावरून तिच्या राहण्यावरून सगळेजण इकडे तिला जज करतात आणि आईला कधी कळेल की कमळीने माझ्यासाठी किती आणि काय काय केलेलं आहे. अरे ती इथे फक्त निस्वार्थ मैत्री करणारी मुलगी आहे. आज इथे प्रत्येकासाठी तिने किती काय काय केले तुला तर माहिती तुला तर माहिती ना, इथे जर ती त्या दिवशी आली नसती तर काय झालं असतं? आणि तेव्हा इकडे तिनेच मला त्या गोष्टीमधून वाचवलंय, नाहीतर आज माझं काय झालं असतं. मला ती त्या खोट्या आरोपाखाली इथे जेलमध्ये गेली, ड्रग्सच्या आरोपाखाली, आणि आज जर ती जेलमध्ये गेली नसती तर इथे मी जेलमध्ये असते. ह्या गोष्टी आईला कधी समजतील आणि ह्या सगळ्या गोष्टी आईला कोण समजावून सांगेल? आई प्रत्येक वेळी तिचा का रागराग करते एवढा? अरे त्या कमळीसारखी मुलगी शोधून सापडणार नाहीये, असंच इकडे ती बोलत असते. तेव्हा इकडे आता ऋषी फक्त ऐकून घेण्याचं काम करतो. ती म्हणत असते, दादा त्या दिवशी त्या मुलाने माझ्यावर हात टाकला आणि त्या दिवशी त्या मुलाने माझ्यावर हात टाकला आणि तेव्हा Kamali जर आली नसती तर काय झालं असतं. त्याचबरोबर इकडे आता धावतच नयनतारा आतमध्ये येते आणि प्राजू म्हणत असते, काय झाले प्राजू? त्यावर ती म्हणत असते, अगं आई हो मला सांग काय झालेलं होतं त्या दिवशी? कोण मुलगा होता ज्या मुलाने इथे नयनताराच्या मुलीवर हात टाकण्याचा प्रयत्न केला? बोल लवकर, सांग मला पटकन, कोण कोण होता कोण तो मुलगा ज्या मुलाने इथे माझ्या प्राजूवर, माझ्या नयनताराच्या मुलीवर इथे हात टाकण्याचा प्रयत्न केला? कोण आहे तो मुलगा माझ्या इथे प्राजूच्या अब्रूवर त्याने हात टाकलाय, त्याला सोडणार नाहीये मी. आई प्लीज शांत हो ना, आई प्लीज शांत हो ना, असं म्हणून आता प्राजू रडायला लागते. आणि तू नको काळजी करूस, त्यावेळी ऐनवेळी Kamali आली नसती तर त्या दिवशी काय झालं असतं नाही माहिती, कमळीमुळे आज ही तुझी मुलगी इथे आहे असं इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता लगेचच इकडे प्राजू नयनताराला घट्ट मिठी मारते आणि रडायला लागत असते. तेव्हा ती तिला शांत करत असते. ती म्हणत असते शांत हो प्लीज, रडू नकोस. तेव्हा इकडे आता मी त्या मुलाला अजिबात सोडणार नाही, जीव घेईन मी त्या मुलाचा, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो इकडे आता जो काही ऋषी आहे तो म्हणत असतो आई प्लीज शांत हो ना. नाही ऋषी सांग मला पटकन, कोण आहे कोण तो मुलगा, त्याला मी सोडणार नाही, काही जरी झालं ना तरी सुद्धा मी त्याला चांगलाच धडा शिकवणार आहे, जीव घेणार आहे मी त्याचा. तेव्हा लगेच आता इकडे धावतच प्राजू ऋषीकडे जाते आणि म्हणत असते नाही दादा नाही, इकडे अजिबात त्याचं नावसुद्धा कुठे घ्यायचं नाही, कारण दादाने आणि कमळीने त्याला चांगलाच धडा शिकवलाय, त्यामुळे तो कोणाच्यासुद्धा वाटेला जाणार नाही. त्या दिवशी Kamali जर आली नसती तर खूप काही गोष्टी इथे घडून गेल्या असत्या असं सुद्धा ती इकडे सांगत असते. त्याचबरोबर आता इकडे आई तू नको काळजी करूस, मी बरी आहे ग. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता ती म्हणत असते पण हे सगळं कसं झालंय, काय झालंय, मला काही सांगणार आहेस का? तेव्हाच आता आपण पाहतो की इकडे लगेचच ती म्हणत असते आई तुला एक गोष्ट सांगू, ह्या सगळ्या गोष्टी कमळीमुळे मी वाचलेली आहे. तेव्हा इकडे आता नयनतारा आणि प्राजू रडायला लागलेले असतात. तेव्हा नयनतारा म्हणते माझ्या मुलीचा जीव तिने वाचवलाय आणि तिच्याबद्दलच मी एवढा रागराग करते. तेव्हा प्राजू म्हणते आई तुला सांगू, Kamali तशी मुलगी नाही आहे गं, खूप चांगली मुलगी आहे ती. आणि तुला एक गोष्ट सांगू, ती कधीच कोणाच्या बाबतीत वाईट विचार करू शकत नाही, माझ्या तर मुळीच नाही गं. आज माझ्यामुळे ती मुलगी जेलमध्ये गेली होती आणि तेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आपण पाहतो की आता नयनतारा म्हणत असते नाही मी शांत बसणार नाही, आत्ताच्या आत्ता मी पोलिसांना फोन करणार आहे. तेव्हा प्राजू आणि ऋषी इकडे आता व्यवस्थित समजावून सांगतात. प्राजू म्हणत असते आई खूप दिवस झालं तो मुलगा इथे दिसत नाहीये, तो मुलगा कुठे गेलाय काय गेलाय हे अजिबात माहिती नाहीये, तो कॉलेज सोडून गेलाय. तेव्हा आता इकडे ऋषी म्हणत असतो आई तू नको काळजी करूस, त्या मुलाला चांगली जन्माची अद्दल मी घडवलेली आहे, तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. तेव्हा इकडे आता ती म्हणत असते पण इकडे कमळीच्या बाबतीत मी किती चुकीची वागले, कमळीला मी किती चुकीचं समजलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी अशा व्हायला नको होत्या असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे नयनताराला सुद्धा वाईट वाटलेलं असतं, आज माझ्या मुलीच्या बाबतीत एवढ्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत पण हे सगळं असं व्हायला नको होतं असं ती वाटत असते. ती म्हणत असते. प्राजू घट्ट मिठी मारून नयनताराला बिलगलेली असते आणि रडत असते. तेव्हा नयनतारा तिला म्हणत असते हे बघ बाळा काळजी करू नकोस, ही आई आहे, आई आहे तोपर्यंत तुला काहीच होणार नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी तुला का सांगितल्या नाही आहेत? कारण तुला मानसिक त्रास झाला असता म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मी तुला इथे सांगितल्या नाही आहेत. पण आता नको काळजी करू, त्या मुलाला इथे व्यवस्थित शिक्षा मिळालेली आहे, काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे. तेव्हा आता इकडे नयनतारा लगेचच प्राजूकडे जाते आणि तिला म्हणत असते, हे बघ प्राजू बाळा, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आईला पहिल्यांदा येऊन सांगायचं. इथे काही जरी झालं तरीसुद्धा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आईसोबत येऊन शेअर करायच्या, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आता इकडे प्रेक्षकांनो नयनतारा म्हणत असते जातानाच, प्राजू एक गोष्ट मला तुला सांगायची, उद्या त्या कमळीला आपल्या घरी इथे बोलून घे, मला तिला thank you म्हणायचं आहे, उद्या तिला जेवणाचंच आमंत्रण दे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. आणि तेव्हा हे सगळं नयनतारा बोलल्यानंतर आता ऋषीला आणि त्याचबरोबर प्राजूला खूप छान वाटलेलं असतं. जी नयनतारा इथे कमळीचा रागराग करायची त्या कमळीमुळे आज तिच्या प्राजूचा जीव वाचवलेला वाचलेला होता. ही गोष्ट मात्र तिच्यासाठी खूपच जास्त इम्पॉर्टंट ठरलेली असते. आता आपण पाहतो की प्राजू धावतच जाते आणि ऋषीला घट्ट मिठी मारत असते आणि त्याचबरोबर आता इकडे कमळीचा चांगुलपणा आता नयनतारासमोर आलेला असतो. तर पाहत रहा प्रेक्षकांनो Kamali.